आयशर वाहनाच्या धडकेत घंटागाडी कर्मचारी जागीच ठार. शिवाजीनगरवरून सातपूरकडे आपल्या मोटरसायकलने घंटागाडी कर्मचारी प्रशांत गांगुर्डे, वय वर्ष 29, येत असताना मागून अज्ञात आयशर गाडीने धडक दिल्याने अपघात झाला आहे. या अपघातात प्रशांत गांगुर्डे, राहणार ITI colony, श्रमिक नगर, याचा जागीच मृत्यू झाला आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात नेत असता प्रशांत गांगुर्डे याला तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केले. प्रशांत हा त्यांच्या घरात एकुलता एक मुलगा, कमावणारा मुलगा होता. त्याच्या जाण्याने परिवाराला अत्यंत हानी झाली आहे. संबंधित गाडी चालकावर कारवाई करून गांगुर्डे परिवाराला मदत करण्याची विनंती घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
मायको कंपनीच्या समोर आमचा मित्र टू व्हीलरने जात होता. मागून अज्ञात वाहनाने म्हणजे आयसर गाडीने त्याला धडक दिल्या कारणाने त्याच्या डोक्यात जबर मार लागला, तर तो जागेवर मृत पावला. तर ह्या कारणाने सर्व नातेवाईक, सर्व मित्रपरिवार इथे जमा झालेलो आहे. आमची एवढीच एक विनंती आहे का जो कोणी आयसरचा ड्रायव्हर असेल, जो आयसर असेल, त्याच्यावर नियमितपणे कारवाई व्हायला पाहिजे आणि तो लवकरात लवकर जमा करावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू.
चे घंटागाडी कर्मचारी मित्र प्रशांत भिकचंद गांगुर्डे हे मायकोच्या समोर, बॉस कंपनीच्या समोर त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. हे रिक्षावाले आमचे मित्र आहे, त्यांनी बघितलं काय ओळखीचा दिसतोय, त्यांनी गाडीमध्ये टाकून सिव्हिलला आणलं. सिव्हिलला आणल्यानंतर बघितलं का ते मृत घोषित केलं आहे. माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की जो बी कोणी गाडीवाला त्या कर्मचाऱ्याला उडून गेलेला आहे ते काही सापडत नाही तिकडं. प्रशासन तिकडं CCTV कॅमेरे वगैरे चेक करत आहे.
CCTV कॅमेरे वगैरे.
प्रशासनाला विनंती आहे का त्याच्या पाठीमागं कुटुंबात तो एकटाच होता, आता फक्त आई उरलेली आहे. विनंती आहे का कोणी काय असेल किंवा काही भाऊ वगैरे कोणीच नाही त्यांना, भाऊ वारलेला आहे, एकट्याची जिम्मेदारी होती कुटुंबावर, आता तो काही राहिलेला नाही.
भाऊ वारला आहे.
एक व्यक्ती तिथं ॲक्सिडेंट होऊन पडलेला आहे, तर तिथं कोणीच त्याला उचलायला आलं नाही, रिक्षावाले थांबले नाही, कोणीच नाही थांबलं तिथं. तर मग तात्काळ पाहिलं, गाडीत टाकलं, एक जण सोबत घेतला, डायरेक्ट सिव्हिलला आणून त्याला इथं ॲडमिट केलं.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे.